हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. या देवी सर्वभूतेषु सर्वरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शालिवाहन शके 1947 विश्वासू नाम सहस्र दक्षिणायन शरद ऋतू अश्विन मास शुक्ल पक्ष अर्थात शारदीय नवरात्र पर्वकाळ. या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रात काही नियमांचे आचरण करायचे असते, तर असे कोणते महत्त्वाचे विशेष असे नियम आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये शारदीय नवरात्र आणि नियम या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सोमवार दिनांक 22 सप्टेंबर ते बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी पर्यंत हा तब्बल 10 दिवसाचा नवरात्र पर्व काळ असणार आहे. अश्विन शुक्ल प्रतिपदा ते महानवमीपर्यंत 10 दिवस का आले तर तृतीया वृद्धी तिथी झाल्यामुळे 10वा दिवस उजाडला आहे. तर जे काही शास्त्रोक्त कुळाचार आपले आहेत तेच आपण या ठिकाणी करायचे आहेत. ज्यांना शास्त्राचा आधार नाही असे नियम आपण सोडून द्यायचे, मोडायचे, तोडायचे मित्रांनो, आणि शास्त्रमान्य नियमांचा अवलंब करायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, प्रत्येक हिंदू धर्मीय धार्मिक कुटुंबाने आपल्या कुळदेवतांची सेवा वर्षातून एकदा तरी विधी विधानानुसार घटस्थापनेच्या रूपात आपल्या राहत्या घरी स्वतः वा पंडिताद्वारा करावी. सुरुवातीला अशौच वा काही अडचणीच्या वेळी किमान एक रात्र सौतरी नियमानुसार मिळाला तरी उत्तमच समजावे मित्रांनो. तेवढीच सेवा गोड मानून घ्यावी आणि त्या दिवशी घटस्थापना करावी किंवा घटस्थापनेनंतर अडचण आल्यास पंडिताद्वारा नित्यपूजा, अभिषेक, आरती, नैवेद्य करून घ्यावा. मध्येच घट विसर्जन करू नये. महानवमीलाच विसर्जन करावे. मात्र सेवा खंडित होऊ देऊ नका, अन्यथा आपल्या वंशवृद्धीवर याचा थेट अशुभ परिणाम होऊ शकतो. स्वतंत्र चौरंग देवघराच्या डाव्या हाताला ठेवा. देवघरात चुकूनही छोटासा घट बसू नका मित्रांनो. खाली स्टँडवाली बांबूच्या काड्यांची टोपली घ्या. त्यात फक्त पाणी झिरपणारी एक पत्रावळी टाका आणि पत्रावळीवर बारीक केलेली माती टाका. यात नवधान्य मिसळा. मध्येच खड्डा करा. यात धातूचा कलश बसवा. कलशाच्या मुखात विडा पाने ठेवू नका. सुकल्यानंतर त्यांचा आकार कमी होतो, म्हणून पंचपल्लव किंवा आंब्याची 5 चांगली पाने ठेवा. सबंध डहाळी नको मित्रा.
घटासाठी धातूच्या कलशाचा वापर करा. मातीचा कलश विसर्जनाआधीच फुटू शकतो. आपल्या घटस्थापनेत खंड पडून दोष आपल्याला लागू शकतो, म्हणून तांब्याचा कलश आपल्याला घ्यायचा आहे, धातूचा कलश. आपण मग तो सोन्याचा, चांदीचा असो, तांब्याचा असो, आपण श्रीफळ तांबा कलश स्थापन करणार आहोत. घटस्थापना वेगळी करायची आहे. यावर तामण ठेवून त्या तांदळाच्या राशीवर आपल्या कुळदेवीची स्थापना करायची आहे. इतर देवतांना घटावर बसवायचे नाही. त्यांची अभिषेकयुक्त पूजा नेहमीप्रमाणे देवघरातच करायची. यावर तामण ठेवा. कलश स्थापना वेगळा झाल्यानंतर श्रीफळाचा हा दुसरा जो तामण आहे, हा कलश आहे, तो आपल्याला हवा आहे. त्या तामणामध्ये तांदूळ पसरायचे. घटावर आपण जो ठेवलेला आहे त्या तामणामध्ये गहू वा तांदूळ पसरून यावर विड्याची जोड पाणी ठेवा. यावर आपल्या कुलदेवीचा टाक, मूर्ती व छोटासा फोटो ठेवा. श्रीफळ ठेवू नका मित्रांनो. लक्ष्मीचे किंवा कुलदेवीचे प्रतीक म्हणून. चौरंगावर कोणत्याही रंगाचे वस्त्र टाकू नका. नवधान्यात पाणी टाकल्यास कपडा भिजून खराब होतो, सर्वत्र दुर्गंध पसरतो, डास चिलटे घोंगावतात मित्रांनो. म्हणून काही लोक वेगळा हा घट स्थापना करतात, त्यावर अंकुर वगैरे येण्याची व्यवस्था करतात मित्रांनो. तर हे योग्य नाही मित्रांनो. चौरंगावर आंब्याच्या पानांचा मंडप घाला. मध्यभागी माळा व फुलोरा लटकवण्यासाठी हुक लावा. समोरचा तेवढा भाग उघडा ठेवा, बाकी तीनही भाग वस्त्राने बंद करा मित्रांनो. मातेसमोर तांबूल, ओटीचे सामान, वस्त्र, श्रीफळ, फळे, शृंगार सामान इत्यादी ठेवा. हे ओरिजिनल असावेत मित्रांनो. जे काही वस्त्र की अशी साडी, चोळी नाही तर आपण ब्लाऊज पीस ठेवतो, तर श्रीफळ, फळे, ऋतुफळे, शृंगाराचे सामान, सौंदर्याचे सामान हे सगळे या ठिकाणी आपल्याला ठेवायचे. मातेच्या दोन्ही बाजूला शंख, घंटा ठेवा. यांना रोज पाण्याने स्नान घालून यांची पंचोपचार पूजा करा. गणपती बाप्पाला देवघरातच ठेवा, मातेच्या चौरंगावर नाही. आपल्या देवघरात मूर्ती वा फोटो नसता श्री गणेशाचे प्रतीक म्हणून सुपारी चौरंगावर ठेवा. सुचिरभूत होऊनच फुलमाळा बनवा. देवीचा मंत्र जप करत फुलमाळा बनवा. पक्का दोरा वापरा. ताजी स्वच्छ चांगली फुले घ्या. माळावर हुकला लावताना व लावल्यानंतर मातेच्या डोक्याला माळेचा स्पर्श होऊ देऊ नका. रोजच्या नवदुर्गा मातेचा मंत्रजप माळेविना करा. रोजची पूजा व मातेची पूजा झाल्यावर मंत्रजप करा. 10 मिनिटे डोळे बंद करून एका ताला सुरात मित्रांनो. कोणताही नैवेद्याचा पदार्थ मातेसाठी मुद्दामहून विकत आणलेला असावा. घरातला उष्टावलेला वा वापरलेला पदार्थ नसावा किंवा मातेसाठी घरीच चांगला प्रसाद आपल्याला बनवायचा असेल बनवू शकतो मित्रांनो, बाहेर आणण्यापेक्षा. मातेला नैवेद्य दाखवल्यानंतर तो पदार्थ पदार्थ प्रसाद म्हणून आपल्या घरातील सर्वांनी मिळून तो ग्रहण करायचा आहे मित्रांनो. मुले, स्त्री, पुरुष सर्वांनी सांगितलेल्या रंगाचे जुने वस्त्र न वापरता मातेसाठी खास करून खरेदी केलेले नवीन वस्त्र वापरायचे नवरात्रात वापरण्यासाठी. नसता किमान त्या रंगाचे रेशमी वा लोकरी रक्षासूत्र मंत्र बोलून बांधावे मित्रांनो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असाच मंत्र घ्यायचा आहे मित्रांनो. आणि माझ्या माता भगिनींना आपल्या कुळाच्या मातेला प्रिय असलेल्या अशा प्रकारची सेवा मातेच्या चरणी अर्पण करा आणि मातेचा आशीर्वाद प्राप्त करा. आपला वंशवेल पिढ्यानपिढ्या वाढतच राहो अशी विनंती माता तुळजाभवानीच्या चरणी मातेच्या सेवेत आपण कुठेही कमी पडू देऊ नका, आळस करू नका, कंजूशी अजिबात करू नका. या घट विसर्जनानंतर 3 महिन्याच्या मातेच्या मूळ स्थानावर कुटुंबासह जाऊन तिचा मान सन्मान योग्य तो विधिवत तेथील पुरोहिताद्वारा करायचा आहे. आपल्या देवीचा टाक मातेच्या चरणी स्पर्श करून आणायचा आहे आणि परत तो आपल्या देवघरात ठेवायचा आहे. हे चार्जिंग होते मित्र. मूळ पीठावर जाऊन आपल्या टाकाची, कुलदेवीची मूर्तीची जी काय असेल ती चार्जिंग होते आणि वर्षभर आपल्याला ते आशीर्वाद देत राहतात मित्र. आपल्या वर्षभर आपल्या कुळाच्या मातेची सेवा अभिषेक युक्त करत राहायचे मित्रांनो. नवरात्र संपलं म्हणून आपण देवीला विसरायचं नाही, तर देवघरातल्या देवीवर, आपल्या कुळदेवीवर मूर्ती असो, टाक असो, फक्त फोटोवर आपल्याला अभिषेक करता येत नाही, पण मूर्ती आणि टाक असेल तर त्यावर आपल्याला श्रीसुक्ताचा अभिषेक घ्यायचा आहे. माझा व्हिडिओ मराठी आणि संस्कृत दोन्ही आहे मित्रांनो. आपल्याला जे संस्कृत येत नसेल तर आपण मराठी भाषेत तो करायचा आहे, पण अवश्य करायचा. तेव्हाच ते दररोज श्रीसुक्ताच्या चार्जिंगने ती जी कुळदेवी आहे आपली ती सतर्क राहते मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये जीव असतो मूर्तीमध्ये आणि आपल्याला ती आशीर्वाद देण्यालायक राहते मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा नवरात्रातील नियमासंबंधीचा महत्त्वाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.